नमस्कार, मी गायत्री आणि तुम्ही ऐकत आहात the purple chapter. आज आपण बोलणार आहोत एका अशा गोष्टीबद्दल जी प्रत्येकाच्या आयुष्यात महत्त्वाची आहे, ती म्हणजे संवाद. हो, शब्द जे फक्त इतरांशी नव्हे तर स्वतःशीही होणाऱ्या संवादातून आत्मविश्वास निर्माण करतात. चला तर मग पाहूया संवादातून आत्मविश्वास कसा उभा राहतो. एक मुलगा माझ्याकडे आला होता. तो म्हणाला, मला खूप ठिकाणी जाऊन बोलायलाच भीती वाटते, मला संवाद साधायलाच आत्मविश्वास वाटत नाही. अशा वेळेस मी काय केलं पाहिजे? मी त्याला म्हटलं, एक उदाहरण सांग. तो म्हणाला की सर बघा ना, मला स्कॉलरशिप मिळू शकते असं मला वाटतं, पण चौकशी करण्यासाठी ज्या कार्यालयात जायला हवं त्या कार्यालयातच मला जावंसं वाटत नाही. मी दोनदा जाऊन आलो, पण काही ना काही कारण काढून आत गेलोच नाही, बाहेरच्या बाहेर निघून आलो. मी म्हटलं, ठीक आहे, आता तुला मी काही प्रश्न विचारतो. सर्वप्रथम मला सांग, तुला ज्या कार्यालयातून माहिती हवी आहे त्या कार्यालयातून आतापर्यंत किती जणांना स्कॉलरशिप मिळाली हे तू कुणाला विचारलं आहे का? तो म्हणाला, नाही. मग विचार, तुला जाणवेल तुझ्या आजूबाजूला 2-5 जण अशी नक्की असतील ज्यांनी त्या कार्यालयात जाऊन माहिती घेऊन स्कॉलरशिप मिळवली असेल. त्यांना जाऊन भेट. तू त्यातल्या एक दोघांना जाऊन भेटलास तरी तुला विश्वास येईल की तिथे गेल्याने तुझं काम होणार आहे. त्यानंतर त्याला दुसरा प्रश्न विचारला, त्या कार्यालयात गेल्यानंतर तुला कोणत्या 3 गोष्टी कराव्या लागतील ते लिहून काढ. हो, एकतर जाऊन रिसेप्शनला विचारावं लागेल की ही माहिती कुठे मिळेल. मग ज्याच्याकडे माहिती असेल त्याच्याकडे जाण्यासाठी मला आत कागद पाठवावा लागेल आणि त्यांनी बोलावल्यावर मला विचारावं लागेल की माझं हे सर्टिफिकेट आहे, मला स्कॉलरशिपची माहिती मिळेल का? ज्यावेळी या दोन्ही प्रश्नांची त्याने स्वतःहून उत्तरे दिली त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास आला. सर, मला वाटतं मी करू शकेन. आता काय झालं, काही वेळापूर्वी त्या मुलाला तिथं जाऊन काय करायचं हे कळत नव्हतं, कारण त्यावर त्याचं मनन झालं नव्हतं. माझ्या प्रश्नामुळे फक्त त्याचं तिथं जाऊन काय करायचंय या प्रश्नावर मनन झालं, त्याची उत्तरं त्याला मिळाली. आपोआप त्याला त्या कार्याविषयी आत्मविश्वास आला. कुठल्याही कार्यात आत्मविश्वास वाटत नसेल तर पहिला प्रश्न स्वतःला विचारा की आजपर्यंत हे कार्य जगात कुणीच केलेलं नाही का? उत्तर येईल, यापूर्वी हे कार्य बऱ्याच लोकांनी केलं आहे. जर अनेकांनी हे कार्य केलं असेल तर स्वतःला प्रश्न विचारा, तर मग मी हे कार्य करू शकत नाही का? प्रत्येक कार्याच्या सुरुवातीला स्वतःला विचारा, मग मी का नाही? हा तुमचा मंत्रच व्हायला हवा. जर जगात हे कार्य कुणीच केलं नसतं तर मात्र मला खूप मोठं कार्य करण्याची आवश्यकता होती. त्यासाठी प्रचंड मोठा आत्मविश्वास असणं गरजेचं होतं.
पण जर हे कार्य जगात अजून अनेक लोकांनी केलं असेल तर याचा अर्थ मला हे कार्य करण्यास काहीच हरकत नाही. इतक्या लोकांनी हे कार्य केलं आहे, त्या अर्थी हे कार्य मी सहजतेने पूर्ण करू शकतो. फक्त एक प्रश्न विचारणं आवश्यक आहे, मग मी का नाही? स्वतःला विचारा, आजपर्यंत कुणी कार्यालयात जाऊन माहिती घेतली नाही का? कुणी मॉलमध्ये गेलं नाही का? कुणी स्टेजवर गेलं नाही का? कुणी स्वतःचा व्यवसाय सुरू केला नाही का? त्याला यश मिळालं नाही का? ज्या वेळेस असं अनेकांनी केलं आहे हे मला कळेल तेव्हा ते माझ्याकडून नक्की होऊ शकेल. हा विचार पहिल्यांदा मनात घ्या. मला कोणती 3 पावलं उचलावी लागतील ते 3 पावलं लिहून काढा. तसेच ती 3 पावलं मी कशी पूर्ण करू शकेन हेही लिहून काढा. आपोआप तुम्हाला तुमच्या कार्याविषयी विश्वास येईल. अनेकांमध्ये आत्मविश्वास डळमळीत व्हायचं महत्त्वाचं कारण काय असेल तर LKK. LKKचा अर्थ लोक क्या कहेंगे. मराठीत आपण म्हणू लोक काय म्हणतील. खरं तर फक्त लोक काय म्हणतील या एकाच विचारामुळे कित्येक जण अनेक चांगल्या कार्याला सुरुवातच करू शकत नाहीत. त्यांच्याकडे क्षमता असते खूप मोठं कार्य करण्याची, क्षमता असते स्वतःला सिद्ध करायची, त्यांच्याकडे सामर्थ्य असतं. फक्त लोक काय म्हणतील या एका विचारामुळे ही क्षमता, हे सामर्थ्य त्यांना वापरता येत नाही. मी माझ्या जीवनातलं घडलेलं उदाहरण सांगेन. एका संस्थेसाठी मी अनेक वर्ष काम करत होतो. काही कारणामुळे मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी ही संस्था सोडून बाहेर जायचं ठरवलं. त्यावेळेस माझ्या सहकाऱ्यांपैकी एक जण म्हणाले, तुम्ही या संस्थेतून बाहेर पडलात तर लोक काय म्हणतील? ते आपल्याला नावं ठेवणार नाहीत का? ते तुम्हाला असं म्हणणार नाहीत का की संस्थेमध्ये उच्च पदावर होतात, उच्च स्थानावर गेला होतात, मग तिथून कसं बाहेर पडलात? त्यावेळेस मी हसलो आणि म्हटलं, आपण यावर 6 महिन्यांनी बोलू. त्यानंतर असं लक्षात आलं की ज्या वेळेस आम्ही सर्वजण बाहेर पडलो त्यावेळेस बाहेरच्या सर्वांनीच आमच्या निर्णयाचं स्वागत केलं. कित्येकांचं म्हणणं होतं की आम्ही तुम्हाला आधी सांगणार होतो, पण कसं सांगायचं हा प्रश्न होता. ज्यावेळेस शेकडो जण अभिनंदन करायला लागले त्यावेळेस आमच्या त्या सहकार्याला वाटलं की आपण हा निर्णय आधी का नाही घेतला. खरं तर दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. मला कोण काय म्हणेल हा विचार करून बाहेर न पडणं किंवा एखादा निर्णय घेणं हे जितकं चुकीचं आहे तितकंच मी घेतलेला निर्णय लोक चांगला म्हणतात म्हणून तो चांगला आहे असं मानणंही चुकीचंच आहे.
सर्वात महत्त्वाचं काय? तुमच्या मनातून तुम्हाला काय वाटतं? एखाद्या कार्याविषयी तुम्हाला प्रसन्नता असेल, तुमच्या आतमध्ये उल्हासित वृत्ती असेल, ज्याला इंग्रजीमध्ये आपण प्लीझंट फिलिंग म्हणू, ही प्रसन्नता, ही चैतन्य तुमच्या आत असेल तर कोण काय म्हणतील याचा कधीच विचार करू नका. उलट तुम्हाला ज्यात आनंद आहे ते काम तुम्ही करा, लोकांनाही ते जास्त आवडेल. अनेक वेळेस तुम्ही तुमचं कार्य करताना त्याविषयी लोकांना काय वाटतं हे तुम्हीच त्यांच्या डोक्यामध्ये घालता. स्मरणशक्ती लोकांची. हे उदाहरण मी नेहमी सर्रासपणे माझ्या कार्यशाळेत सांगतो. कार्यशाळेमध्ये अनेकांना आम्ही मंचावर येऊन बोलायलाच भाग पाडतो. जेव्हा लोक येऊन मंचावर बोलतात, आपली ओळख करून देतात, तेव्हा खाली जाताना त्यांच्या मनात एकच विचार असतो की माझ्या समोरील लोकांना हे आवडलं असेल की नसेल. खरंच समोर 100 जण असतील तर 100 जण येऊन मंचावर बोलतात. प्रत्येकजण समोरच्याला विचारतो, मी कसं बोललो, मी कसं बोललो. आणि त्यातील गमतीचा भाग असा की प्रत्येकाला आपण काय बोललो हेच आठवत असतं, समोरचा काय बोलला हे आठवतच नसतं. समोरचा म्हणतो तुम्ही चांगलं बोललात, तेव्हा आपणच म्हणतो नाही हो, माझं हे चुकलं, माझं ते चुकलं. मग त्यावर समोरचा म्हणतो बरोबर आहे, तुमचं थोडं चुकलंच बरं का. आणि हा मी चुकलो हा विचार घेऊनच घरी जातो. खरं तर हा विचार समोरून कधीच आलेला नसतो. समोरच्याला आपल्या कार्यात कधीच एवढी रुची नसते जेवढी आपल्याला असते. तुम्ही जर म्हणालात मी चांगलं बोललो, समोरचा आपोआप तेच बोलायला लागतो. अर्थात हे त्यांच्यासाठी आहे ज्यांनी रंगमंचावर बोलायला नुकतीच सुरुवात केली आहे. ज्यावेळेस तुम्ही बोलू शकता हा आत्मविश्वास तुमच्यात येतो, तेव्हा लोकांचे फीडबॅक नक्की घ्या, ज्यामुळे त्यातला नकारात्मक गोष्टी ऐकून तुम्ही तुमच्यात बदल घडवू शकाल. तुमचे शब्द तुमचं सामर्थ्य आहेत, ते व्यक्त करा. जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रामाणिक संवाद साधता तेव्हाच खऱ्या आत्मविश्वासाची सुरुवात होते. The purple चॅप्टरवर आजचा भाग इथेच संपतो. पुन्हा भेटू पुढच्या विचारासह. तोपर्यंत बोला स्पष्ट, निसंकोच आणि आत्मविश्वासानं.